क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. आश्विननंतर आणखी एका भारतीय खेळाडूचा क्रिकेटला रामराम. सामन्यानंतर लगेचच केली निवृत्तीची घोषणा. भारतीय क्रिकेट संघातील दिग्गज खेळाडूच्या निवृत्तीची सध्या चर्चा सुरू आहे. नुकतंच आर अश्विनने निवृत्ती केल्यानंतर विराट रोहितच्या निवृत्तीचे अफवा जोर धरू लागले आहेत. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत दोन्ही दिग्गज पेशल अपयशी ठरले आहेत. तर कोण हा खेळाडू आहे, त्याने निवृत्तीची घोषणा केली आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, दोघांच्या निवृत्तीच्या चर्चा सुरू असतानाच या भारतीय खेळाडूने निवृत्तीची घोषणा केली. मर्यादित षटकाच्या क्रिकेटमधून ऋषी धवन याने निवृत्ती घेतलेली आहे. विजय हजारे ट्रॉफीत हिमाचलच्या संघाने विजय मिळवताच ऋषी धवनने आपण निवृत्त होत असल्याची घोषणा केली आहे. टीम इंडियाकडून ऋषी धवनला फारशी संधी मिळाली नव्हती. दोन हजार पंधरामध्ये एकदिवसीय आणि टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये त्याने पदार्पण केले होते. दोन हजार सोळामध्ये ऑस्ट्रेलिया दौऱ्यात त्याला तीन वनडे सामने खेळण्याची संधी मिळाली होती. त्यात त्याला फक्त बारा धावा करता आल्या होत्या, तर एकच विकेट त्याला घेता घेता आली होती. हिमाचल प्रदेश क्रिकेट संघाचा कर्णधार सध्या तो आहे आणि टीम इंडियाचा अष्टपैलू क्रिकेटर ऋषी धवनने सोशल मीडियावरून आपल्या निवृत्तीची घोषणा केली. चौतीस वर्षीय धवनने म्हटले की भारतीय क्रिकेटमधून मर्यादित षटकांच्या प्रकारातून निवृत्ती घेत आहे. आता तो विजय हजारे ट्रॉफी, सय्यद मुश्ताक अली टी ट्वेंटी ट्रॉफी आणि I P एलमध्ये खेळताना दिसणार आहे. मात्र प्रथम श्रेणी क्रिकेट त्याने प्रथम श्रेणी सामने तो क्रिकेट खेळत राहील. तर त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे, परंतु त्याचा आता एवढा विचार केला जात नव्हता आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये.